आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शासकीय स्वराज्य फाउंडेशन संचालित अँम्बिशन कोचिंग क्लासेसच्या विशेष मार्गदर्शन वर्गाच्या माध्यमातून गुरुजनांचा सत्कार. जळगाव खंडेराव नगर येथील शासकीय स्वराज्य फाउंडेशन संचालित अँम्बिशन कोचिंग क्लासेसच्या विशेष मार्गदर्शन वर्गाच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेची माहिती व महत्त्व सांगितले. श्रीराम सुतार यांनी विद्यार्थ्यांना राम, वशिष्ठ, श्रीकृष्ण, सांदीपणी, अर्जुन, द्रोणाचार्य, शिवराय, जिजामाता, विवेकानंद शिकवण सांगून गुरुशिष्यांच्या गोष्टी सांगितल्या. तसेच पवन येपुरे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. संस्थेचे सचिव प्रदीप पाटील यांनी संस्थेची माहिती देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष दीपक सोनार सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्रीराम सुतार सर, सामाजिक कार्यकर्ते, अनुलोम संस्थेचे पवन येपुरे, प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूलच्या माजी मुख्याध्यापिका चौरे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमात संस्थेचे संचालक पूनम चौधरी, दीप्ती मॅडम, दिव्या मोतीराडे, निलेश सोनार, पूजा मॅडम, अर्चना पाटील मॅडम, हर्षा पाटील मॅडम, राधा मिमरोट, उर्मिला मॅडम, खुशी मॅडम, शुभम सर, भूषण दादा यांनी सहकार्य केले. यावेळी 42 विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम मॅडम यांनी केले व दीप्ती मॅडम यांनी आभार मानून कार्यक्रम संपन्न केला. बागलाण वृत्तांतसाठी प्रदीप राजपूत.